नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या शंभर दशलक्ष लिटर मोहिली जलशुद्धीकरण केंद्रातील विद्युत व यांत्रिकी उपकरणाची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी व वडवली मांडा टिटवाळा परिसरातील वितरण वाहिनीवरील पाणी गळती थांबविण्याकरिता गुरुवार दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत महानगरपालिकेच्या शंभर दशलक्ष लिटर मोहिली जलशुद्धीकरण केंद्रातून पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तथापि शंभर दशलक्ष लिटर मोहिली जलशुद्धीकरण केंद्रामधून कल्याण ग्रामीण विभाग, टिटवाळा, वडवली, आंबिवली, अटाळी व कल्याण ग्रामीण विभागातील इतर गावे परिसर या भागात होणारा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य साठा करून महानगरपालिकेस सहकार्य करावे अशी विनंती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग अशोक घोडे यांनी केली आहे.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.